नमस्कार मंडळी, आज ना बऱ्याच दिवसातनं momos बनवले मी. कसे बनवायचे अगदी झटकीपट घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. तर एक चॉपर घ्यायचं, त्यामध्ये उकळलेली पत्ताकोबी घालायची, एक शिमला मिरची आणि गाजर, त्याचबरोबर हिरवी मिरची घालून बारीक चॉप करून घेतलं. त्यानंतर आता इथे कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये बारीक चॉप केलेला आलं आणि लसूण घालून परतून घेतल्यानंतर ज्या आपण चॉप केलेल्या भाज्या आहेत त्या घालून मोठ्या आचेवर दोन तीन मिनटं परतून घेतल्यानंतर कोथिंबीर, कांद्याची पात, त्याचबरोबर मिरेपूड, व्हिनेगर, मीठ घालून पाणी आटेपर्यंत ह्या भाज्या शिजवून घ्यायच्यात. जास्त पण गाळ शिजवायच्या नाही. मसाला तयार झाल्यानंतर इथे आता मैदा, मीठ आणि तेल घालून थंड पाण्यानेच घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. मळल्यानंतर पाच मिनटं झाकून घ्यायचं आहे. इथे मी टोमॅटोची चटणी बनवली होती. टोमॅटो, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या उकळून घ्यायच्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक चटणी वाटल्यानंतर फक्त साखर आणि व्हिनेगर घालून चटणी उकळून घ्यायची. मस्त अशी चटणी तयार होते. इथे पाच मिनिटानंतर पीठ चांगलं मुरल्यानंतर पुरी एवढी पोळी लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं momos चं जे आपण तयार केलेलं, आणि मस्त दोन्ही बाजूने कळ्या घालत अशा पद्धतीने पाण्याचा आकार देत हे momos मी बनवले अशा आकाराचे. तुम्हाला जसे येतात अगदी मोदकाप्रमाणे बनवले तरी चालेल. मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करून घ्यायचे. मस्त असे momos आणि चटणी तयार झाली. तुम्हीही करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा.